नमस्कार मंडळी. मंडळी, छगन भुजबळ म्हणतात की मराठा समाजाला ओबीसी आरक्षणची गरज तरी काय, कारण तर त्यांच्याकडे जमीन आहे, त्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे, त्यांच्याकडे बंगला आहे, त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, मग आरक्षणची गरज तरी काय, असं छगन भुजबळ यांचं म्हणणं आहे. परंतु छगन भुजबळकडे जर आपण प्रॉपर्टी पाहिली आणि त्यांची जर प्रॉपर्टी पाहिली तर मग त्यांना सुद्धा ओबीसी आरक्षणची गरज नसावी. त्यांच्याकडे जे काही आज पद आहे, ओबीसीच्या माध्यमातून जे काही मिळालेलं पद असेल ते सुद्धा त्यांना गरज नसावी असं मला तरी वाटते. आता तुम्ही त्याचा अंदाज सुद्धा लावू शकता की त्यांच्याकडे प्रॉपर्टी किती आहे आणि ही प्रॉपर्टीचे जे काही आकडे असतील ते वाचल्यानंतर तुम्हाला सुद्धा समजेल की छगन भुजबळ यांना ओबीसी आरक्षणची गरज आहे का नाही नाही हे तुम्हाला सिद्ध होईल. तर येवल्यामध्ये त्यांच्याकडे जवळपास सॉरी अंबडमध्ये त्यांच्याकडे पस्तीस कोटीची प्रॉपर्टी आहे. त्यानंतर नाशिकमध्ये पंचवीस कोटीची प्रॉपर्टी आहे, माझेगावमध्ये सत्तावीस कोटीची प्रॉपर्टी आहे, येवल्यामध्ये सत्तर कोटीची प्रॉपर्टी आहे, मध्य प्रदेशमध्ये साडेतीनशे एकर त्यांच्याकडे जमीन आहे आणि त्या जमिनीची किंमत साठ कोटी एवढी एका एकराची कोटीची साठ कोटी एका एकराची किंमत आहे. मग त्याच्यावर तुम्ही साडेतीनशे एकरचा अंदाज लावू शकता. त्यानंतर लोणावळ्यामध्ये त्यांच्याकडे पंच्याहत्तर कोटीचा जी काही जमीन आहे, जमीन आणि हेलिपॅड अशा पद्धतीची त्यांच्याकडे प्रॉपर्टी आहे. त्यानंतर तातुकु तातेकुंजमध्ये त्याच्याकडे शंभर कोटीची प्रॉपर्टी आहे म्हणे. त्यानंतर खारेगावमध्ये त्यांच्याकडे सहाशे कोटी पंचवीस एकर जमीन सुद्धा आहे आणि परत पाचशे कोटीची सॉरी पन्नास कोटीची परत एकदा प्रॉपर्टी सुद्धा आहे. त्यानंतर नाशिकमध्ये त्यांच्याकडे दहा कोटीचा ऑफिस आहे. त्यानंतर दादरला सुद्धा पस्तीस कोटीचं ऑफिस आहे. त्यानंतर नाशिकला एकशे पस्तीस कोटी चा साखर कारखाना आहे आणि एकशे पंचावन्न कोटीची वाईन बार अशा पद्धतीची त्यांच्याकडे परत प्रॉपर्टी सुद्धा आहे. त्यानंतर आणि त्यानंतर हां आणि ज्यांनी प्रॉपर्टी घेऊन दिली त्याला सुद्धा चाळीस कोटीची जी काही खंडणी असते, जे काही कमिशन असते ते सुद्धा देण्यात आलेले आहे. त्यानंतर इंडोनेशिया इंडो इंडोनेशियामध्ये इंडोनेशियामध्ये आणि नाशिकमध्ये एकशे पंचावन्न कोटीची प्रॉपर्टी आहे. त्यानंतर अठ्ठावीस कोटीची प्रॉपर्टी अठ्ठावीस कोटीचे त्यांच्याकडे दागिने सुद्धा आहेत असं सुद्धा माहीत आहे. त्यानंतर नवी मुंबई या ठिकाणी पाच कोटीचं ऑफिस आहे, दादरला सुद्धा पाच कोटीचं ऑफिस आहे, नाशिकला राम बंगला आहे एकशे एक कोटी पन्नास लाखाचा, आणि त्यानंतर चर्चगेटला पाच कोटीचं ऑफिस आहे. त्यानंतर मड मनमाडला पाच कोटीचा बंगला आहे. इंदोरला सुद्धा पाच कोटीचा बंगला आहे. येवल्यामध्ये व नाशिकमध्ये दहा कोटीचा बंगला आहे. त्यानंतर साठ कोटीचा भुजबळ पॅलेस, अशा पद्धतीची यांच्याकडे प्रॉपर्टी आहे. त्यानंतर सुखदा लॉनला सुद्धा सॉरी सुखदा सोसायटीमध्ये पाच कोटीचा बंगला आहे आणि ठाण्याला सुद्धा पाच कोटीचा बंगला आहे. अशा पद्धतीची त्यांच्याकडे प्रॉपर्टी आहे. आता याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की छगन भुजबळ साहेबाला ओबीसी आरक्षणची गरज आहे का, आणि असेल तर मग मराठा समाजाला का नसावं? कारण तर मराठा समाजाला जे काही हक्काचा आरक्षण आहे हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून जे काही जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मिळालेलं आहे ते नसावं का? जर एखाद्या शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर असेल, एखाद्याकडे त्याच्याकडे जर बंगला असेल, एखादं घर असेल, एखादी जर नोकरी असेल तर मग शेतकऱ्यांनी काही घोडे मारले का? या मराठा समाजाने काही घोडे मारले का? असाही प्रश्न विचारला जातो. कारण तर छगन भुजबळ साहेबाकडे जर एकट्याकडे एवढी प्रॉपर्टी असेल, अख्ख्या महाराष्ट्राचा अर्धा खर्च, अर्धी प्रॉपर्टी जर त्यांच्याकडे निघत असेल तर मग अशा माणसाला ओबीसी आरक्षण मिळते, तर मग सर्वसामान्य शेतकऱ्यांना, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण का मिळू नये, असाही प्रश्न विचारला जातो. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा.